हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी कल्याणी स्वागत करते आपल्या चॅनल Care with Kalyaniमध्ये. आजचा video एकदम स्पेशल आहे. आज मी तुम्हाला एकदम छान गोष्टी दाखवणार आहेत, ज्या की आहेत हळदी कुंकूसाठी लागणारे करंडे, जे अतिशय सुंदर आणि मातीचे आहेत स्पेशली, जे इतके सुंदर तुम्हाला पाहायला मिळतील ना. आणि लक्ष्मीची पाऊले ती तर इतकी म्हणजे अप्रतिम आहेत, तर त्यासाठी म्हटलं तुम्हालाही शेअर करते, मी दाखवते किती छान आहे, तर त्यासाठी आजचा video आहे. video अजिबात प्रमोशन वगैरे असं काही नाही आहे, फक्त मला आवडलं प्रोडक्ट भरपूर म्हणून ते म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर तुम्ही पाहू शकता ही लक्ष्मी पावलं किती सुंदर आहेत, मातीचे आहेत पूर्णपणे. आणि त्याचा कलर बघा, सुंदर कलर, त्याचं शेप सुंदर आहे आणि त्यावर जे केलेलं नक्षीकाम आहे ना ते सुद्धा अतिशय सुंदर आहे. तर एक ताई आहे, त्यांच्याकडून मी हे मागितलं होतं. त्यांचा नंबर आणि नाव तुम्हाला मी पुढे video च्या शेवटी देईनच नक्की, तुम्ही तिथून मागवू शकता. कलर तर एकापेक्षा एक भन्नाट आहेत, म्हणजे तुम्ही हा लाल आणि पिवळा कलर पाहू शकता, इतका सुंदर आहे ना, म्हणजे पाहताच आपल्याला इतकं आवडतं ते. आणि अगदी हुबेहूब म्हणजे लक्ष्मीची पावलींसारखीच वाटतात ती. आणि त्यावरती असं छोटंसं कवरसुद्धा आहे त्याला. पिवळा कलर तर अप्रतिम आहेच सुंदर, लाल कलरसुद्धा इतका सुंदर आहे ना, म्हणजे एकदम लाल भडक असा कलर आहे. अक्षरशः म्हणजे हुबेहूब लक्ष्मीची पाऊलच वाटतात बरं काही. त्यांना पैंजण घातलेले आहे, शिवाय जोडव्या घातल्या आहेत आणि इतकं छान दिसत आहेत ना, पाहण्यासाठी पण पाहणं किती सुंदर वाटतंय. जेव्हा केव्हाही आपण महालक्ष्मी आईची पूजा करतो, देवीची पूजा जेव्हा आपल्या घरी असते त्यावेळेला समोर असं ठेवलं ना तरी इतकं त्याची शोभा इतकी वाढेल ना, पूजेची शोभा खूप छान वाढेल यामुळे. तर पुढे मी जेव्हा यूज करेन अशा प्रकारे देवी आईसाठी समोर, तर त्यावेळेला नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. पण आता घेतले तर तुम्हाला दाखवते. त्यानंतर इथे आहे कुंकवाचे करंडे, ते सुद्धा अगदी अप्रतिम आहेत. आता इथे मी बघा हा पोपटी कलर आहे आणि इतका सुंदर कलर आहे, आणि कलर आहेच परंतु डिझाईन पण बघा ना, एकदम सिम्पल पण इतकी सुंदर दिसते आणि कॉम्बिनेशन किती छान आहे. त्याच्यावरती मरून आपलं हे पिंक कलरचं असं छान त्याला नक्षी दिली आहे आणि इतका छान वाटतंय ना ते. त्याच्यावरती सुद्धा झाकण आहे, हळदी कुंकू ठेवण्यासाठी छान आहे, एकदम छान ऑप्शन आहे. ज्यांनाही हळदी कुंकवामध्ये करंडे देऊ शकतो आपण मान म्हणून, त्यांच्यासाठी खूप छान ऑप्शन आहे. तुम्ही ताईंकडून नक्कीच मागवू शकता. छान छान प्रकार त्यांच्याकडे, कलरसुद्धा खूप छान आहे, शिवाय वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये मागवायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही त्यांना मेसेज करा, तर तुमच्या मेसेजला नक्कीच रिप्लाय देतील.
हळदी कुंकूसाठी मातीचे कधीही करंडे आहेत ना खूप छान, त्यामध्ये ना मेन म्हणजे कलर जो आहे हळद आणि कुंकूचा तो तसाच राहतो, खूप छान वाटतं. आणि आपल्या देवारात किंवा देवी आईच्या पूजेसमोर जर मांडण ठेवलं ना आपण हळद आणि कुंकू भरून, किती सुंदर दिसेल ना. तर यामध्ये भरपूर कलर आहे त्यांच्याकडे. हा मी पोपटी कलर घेतला आहे. पावलांमध्ये सुद्धा तुम्ही दोन्ही लाल किंवा दोन्ही पिवळा अशा कलरमध्ये सुद्धा घेऊ शकता. दुसरे मी दोन कलर घेतलेत ते हळद आणि कुंकूसाठी आहे, लाल आणि पिवळा. आणि तुम्हाला मी दाखवते, इतका सुंदर वाटतोय ना तो लाल कलरसुद्धा आणि पिवळा कलरसुद्धा. लाल कलर बघा, एकदम म्हणजे अगदी जसं एकदम मस्त कुंकू असताना लाल लाल तसंच कलर आहे, एकदम छान एकदम मस्त कलर आहे. आणि डिझाईन पण बघा किती सुंदर आहे. हा पिवळा कलर पण सुंदर आहे, एकदम छान आहे, मस्त आहे एकदम. तर नक्कीच ज्यांना आवडलं असेल त्यांनी नक्की सांगा कमेंटमध्ये आवडलं तर. आणि त्यांना ज्यांनाही ऑर्डर करायची आहे त्यांनी रियाताईंना मेसेज करू शकता तुम्ही. कलर कॉम्बिनेशन बघा ना किती सुंदर आहे, म्हणजे पिवळा पण सुंदर वाटतोय, लाल पण सुंदर वाटतोय. आणखीन बऱ्याच कलरमध्ये त्यांच्याकडे उपलब्ध आहेत, शिवाय वेगवेगळ्या डिझाईन्स त्यांच्याकडे आहेत. तर तुम्ही मेसेज करा, ते तुम्हाला पाठवतील पिक्स, त्याप्रमाणे आपण ऑर्डर करू शकतो. जर तुम्हाला मोठ्या साईजमध्ये पाहिजे असेल तर त्याप्रमाणे सांगितलं तर त्या बनवूनसुद्धा देतात आपल्याला. किती सुंदर वाटतंय पाहणं, एकदम म्हणजे हुबेहूब असं वाटतं की लक्ष्मी मातेची पावलंच आहेत, एकदमच सुंदर वाटतंय. आणि हळदी कुंकाचे करंडे पण पहा किती सुंदर आहेत. सगळ्यात छान गोष्ट काय माहिती आहे का, ताईंकडे ऑर्डर केल्यानंतर मला कळली की त्यांचं पॅकिंग खूप सुंदर आहे. बॉक्स इतके सुंदर पॅकिंगमध्ये आलेत ना त्यांच्याकडे, जे अगदी छान पॅक होऊन आले. आणि त्यानंतर आपण ठेवताना सुद्धा आपण हे व्यवस्थित राहतील, यामध्ये कलर अजिबात उडणार नाही किंवा तुटणार नाही, फुटणार नाही, काही नाही. फक्त मातीचे आहेत. अशा प्रकारे तुम्ही व्यवस्थित पॅक करून ठेवलेत ना तर छान राहणार ते एकदम.
आता मी या डब्यामध्ये भरून ठेवते. ताईंनी काही पिक्स पाठवले होते, ते मला तुम्हाला दाखवते. किती छान छान आणि कलर आहेत आणि वेगवेगळे डिझाईन्स पण खूप सुंदर सुंदर आहेत त्यांच्याकडे. राणी कलर पण खूप छान वाटतोय बरं का यामध्ये. हे कासवमध्ये पण बघा ना किती सुंदर आहे एकदम. ऑरेंज कलरसुद्धा खूप छान वाटतोय. तुम्हाला जसा हवा जो हवा तो तुम्ही त्यांना सांगू शकता. तर त्यांचं नाव आणि नंबर तुम्हाला मी इथे स्क्रीनवर देईन. नक्कीच तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. Thank you very much video पाहिल्याबद्दल पूर्ण. आणि ज्यांनाही video आवडला असेल, ज्यांनाही लक्ष्मी पावलं आवडली असतील, करंडे आवडले असतील, त्यांनी नक्कीच कमेंट करा. Thank you, take care, bye bye. आणि हा चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा, लाईकसुद्धा नक्की करा. Thank you, bye bye.